आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजीत. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. वुमन्स Team India सलग दुसरा विजय मिळवण्यासाठी सज्ज आहे. इंग्लंड आणि भारत या संघात दुसरा टी ट्वेंटी सामना आज काउंटी ग्राउंड ब्रिस्टोल इथं खेळवला जातोय. भारतीय क्रिकेट संघावर मात करून गेल्या पराभवाची परतफेड करण्याचा इंग्लंडचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळं या सामन्यात जोरदार चुरस पाहायला मिळणार आहे. स्मृती मंधाना Team India चं नेतृत्व करणार आहे, तर नॅट सायव्हर ब्रँट हिच्याकडे इंग्लंडच्या कर्णधारपदाची जबाबदारी आहे. भारतीय क्रिकेट संघ इंग्लंड दौऱ्यातील पाच सामन्यांच्या कसोटी मालिकेत विजयी सुरुवात करण्यात अपयशी ठरलाय. इंग्लंडनं सलामीचा सामना पाच विकेट्सनं जिंकत मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली. त्यानंतर आता उभय संघातील दुसरा कसोटी सामना हा दोन जुलैपासून बर्मिंगहॅममधील ऐतिहासिक अशा एजबेस्टन मैदानात खेळवण्यात येणार आहे. इंग्लंड क्रिकेट बोर्डानं Team India विरुद्धच्या या सामन्यात कसोटी सामन्यासाठी दोन दिवसांआधीच प्लेइंग इलेव्हन जाहीर केली. सोशल मीडियावरून इंग्लंड क्रिकेट टीमनं याबाबतची माहिती दिली. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यामध्ये अंडर नाईन्टीन संघामध्ये ओडीआय मालिकेचा दुसरा सामना काल पार पडलाय. पहिल्या सामन्यातील विजयानंतर दुसऱ्या सामन्यात भारतीय संघाला पराभवाचा सामना करावा लागला. या सामन्यात इंग्लंडच्या संघानं नाणेफेक जिंकून पहिली गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. भारतीय संघानं पहिल्या डावामध्ये दोनशे नव्वद धावा केल्या. प्रत्युत्तरात इंग्लंडच्या संघानं हे लक्ष्य एकोणपन्नास पॉईंट तीन ओव्हरमध्ये पूर्ण करत भारतीय संघाचा एक विकेट राखून पराभव केला. सक्त वसुली संचालनालयानं ठोठावलेला दहा पॉईंट पासष्ट कोटी रुपयांचा दंड BCCI कडून वसूल करावा या मागणीसाठी I P एलचे माजी चेअरमन ललित मोदी यांनी दाखल केलेली याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली. सक्त वसुली संचालनालयानं ठोठावलेला दंड BCCI कडून वसूल करावा या मागणीसाठी ललित मोदी यांनी दोन हजार अठरामध्ये सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. सर्वोच्च न्यायालयानं मोदी यांना एक लाखाचा अतिरिक्त दंड देखील ठोठावला. गतविजेता कार्लोस अल्काराज याला विम्बल्डन या प्रतिष्ठेच्या टेनिस ग्रँड स्लॅममध्ये सलामीलाच विजयासाठी संघर्ष करावा लागलाय. फॅबिओ फॉग्निनी यानं त्याला कडवी झुंज दिली. स्पेनच्या अल्काराज यानं फॉग्निनीचं आव्हान सात पाच, सहा सात, सात पाच, दोन सहा आणि सहा एक असं पाच सेटमध्ये परतवून लावत पुढच्या फेरीत प्रवेश केलाय. अल्काराज याला विजयासाठी चार तास आणि पस्तीस मिनिटं प्रतीक्षा करावी लागली.
भारताचा युवा बॅडमिंटनपटू आयुष शेट्टीनं U S Open Super three hundred badminton स्पर्धेच्या अंतिम सामन्यात कॅनडाच्या ब्रायन यांगचा पराभव करून विजेतेपद पटकावलंय. ही त्याच्या कारकिर्दीतील आतापर्यंतची सर्वात मोठी कामगिरी आहे. या दमदार कामगिरीमुळे तो भारताचा दुसऱ्या क्रमांकाचा पुरुष एकेरी खेळाडू बनला. विम्बल्डन दोन हजार पंचवीसच्या पहिल्या फेरीत युक्रेनच्या चौदाव्या मानांकित एलिना स्वितोलिनानं हंगेरीच्या ॲना बोर्डारवर सहा तीन सहा एक अशी सरळ सेटमध्ये मात करत दमदार विजय मिळवला. ऑल इंग्लंड लॉन टेनिस क्लबमधील कोर्टवर खेळल्या गेलेल्या या सामन्यात स्वितोलिनानं आपल्या अनुभवाचा आणि ग्रास कोर्टवरील कौशल्याचा उत्कृष्ट वापर करत विजय संपादित केला. महाराष्ट्राच्या मुलींनी पहिल्या अठरा वर्षांखालील मुले व मुलींच्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. उत्तर प्रदेश येथे सुरू असलेल्या मुलींच्या उपउपांत्यपूर्व फेरीत महाराष्ट्राच्या मुलींनी मध्य प्रदेशचा चौतीस चौदा असा पराभव केला. झंझावाती सुरुवात करत पूर्वार्धात सव्वीस आठ अशी आघाडी घेणाऱ्या महाराष्ट्रानं उत्तरार्धात सावध खेळ करत विजयाला गवसणी घातली. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.